नमस्कार मित्रांनो, इयत्ता सातवी भाग दोन, त्यातील माय इंग्लिश बुकमधील युनिट टूमधील जो आपला पाठ आहे The Town Mouse and the Country Mouse, त्या पाठाखालील इंग्लिश वर्कशॉपमधील जो ॲक्टिव्हिटी नंबर फाईव्ह आहे, ॲक्टिव्हिटी आहे लाईव्ह इंग्लिश, ती आज आपण इथे पाहणार आहोत. बघा, ॲक्टिव्हिटी लाईव्ह इंग्लिश या भागामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, Read this menu card carefully and answer the questions given below the card. आता बघा, आपल्याला इथे एक मेनू कार्ड दिलेला आहे आणि ह्या मेनू कार्डवर वेगवेगळे पदार्थ आहेत आणि त्या पदार्थांची किंमत ही तिथे दिलेली आहे. तर मुलांनो, जर आपण हॉटेलमध्ये गेलो तर सुरुवातीला जे तेथील वेटर असतात ते आपल्याला काय आणून देतात बरं? बरोबर, मेनू कार्ड, हो की नाही? मग त्या मेनू कार्डमध्ये वेगवेगळे पदार्थ असतात. आपण ज्या हॉटेलमध्ये गेलो आहे त्यातील काही वैशिष्ट्य विशिष विशिष्ट असे पदार्थ असतात आणि ते पदार्थ आपल्याला त्या मेनू कार्डमध्ये डिस्प्ले केलेले असतात किंवा दाखवलेले असतात आणि जेणेकरून आपण ते मेनू कार्ड बघून आणि त्यातील किमती बघून आपण एखादा पदार्थ ऑर्डर करू शकतो, बरोबर? मग हॉटेलच्या काही वैशिष्ट्ये असतात. समजा जर पंजाबी हॉटेल असेल तर तिथे पंजाबी डिशेस विशेषतः जास्त प्रमाणात दिसून येतात. नंतर समजा साऊथ इंडियन हॉटेलमध्ये आपण गेलो तर साऊथ इंडियनचे प्रकार वेगवेगळे पदार्थ आपल्याला तिथे दिसून येतात आणि त्यासाठी मेनू कार्ड महत्त्वाचं असते. तर मग इथे काय सांगितलेलं आहे की हे मेनू कार्ड व्यवस्थित वाचा आणि त्याखाली काही प्रश्न दिलेले आहेत. बघा, त्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला इथे द्यायची आहेत. तर आधी आपण मेनू कार्ड बघूयात. ओके, बघा, आता ह्या मेनू कार्डमध्ये पहिलं काय दिलेले आहे? रेग्युलर थाली. आता रेग्युलर थाली म्हणजे आपली जी नेहमीची थाली असते, तर ह्या हॉटेलमध्ये रेग्युलर थालीची किंमत आहे वन सिक्स्टी रुपीज, म्हणजेच एकशे साठ रुपये. मग त्या रेग्युलर थालीमध्ये काय काय मिळणार आहे बरं आपल्याला? तर प्लेन राईस म्हणजे भात, नंतर मसाला भात पण आहे, चपाती आहे किंवा ज्वारी बाजरी भाकरी आहे, नंतर डाळ आहे, दोन व्हेजिटेबल्स, नंतर कढी, कोशिंबीर, पापड, भाजी, फ्रिटर्स आणि दही. हे सर्व पदार्थ आपल्याला जर आपण रेग्युलर था थाली ऑर्डर केली तर ते मिळणार आहेत आणि ह्याची किंमत आपण आधी म्हटल्याप्रमाणे वन सिक्स्टी रुपीज आहे. आता पुढे आहे डिलक्स थाली. बघा, थालीचे दोन महत्त्वाचे प्रकार इथे दिलेले आहेत. तर ही डिलक्स थाली जी आहे ती दोनशे तीस रुपयांना आहे आणि त्या डिलक्स थालीमध्ये कोणकोणते पदार्थ येणार आहेत बरं? तर सूप, जिरा राईस, मसाला भात, चपाती, जवार बाजरा राईस, भाकरी, तीन किंवा थ्री व्हेजिटेबल्स, दाल, सोलकढी, भाजी, फ्रिटर्स, अळूवडी, कोथिंबीर वडी, सुरळी वडी, कोशिंबीर, पापड, दही अँड वन स्वीट. बघा, डिलक्स थालीमध्ये त्याची किंमतही जास्तच आहे रेग्युलर थालीपेक्षा, two thirty two hundred and thirty rupees म्हणजेच दोनशे तीस रुपये. मग ऑब्व्हियसली त्या थालीमध्ये रेग्युलर थालीपेक्षा वेगळे आयटम आणि जास्त पदार्थ आपल्याला इथे मिळणार आहेत. मग ही अशी डिलक्स थाली, हे दोन प्रकारच्या थाली आपण बघितल्यात. आता पुढे बघूया स्वीट्स. स्वीट्समध्ये काय आहे बरं? तर बघा, श्रीखंड किंवा आम्रखंड मिळणार आहे तीस रुपयाला. नंतर बासुंदी, बासुंदीची किंमत आहे चाळीस रुपये. गुलाबजामुन तीस रुपये. आमरस सीजनल असणार आहे, म्हणजे सीजनल म्हणजे कधी मिळणार बरं आपल्याला आमरस त्या हॉटेलमध्ये? तर फक्त उन्हाळ्याच्या दिवसात, आंब्याच्या सीझनमध्ये. ती फोर्टी रुपीज त्याची किंमत आहे. नंतर पुरणपोळी थर्टी रुपीज, उकडीचे मोदक फोर्टी रुपीज. अशा प्रकारे हे स्वीटचे आयटम म्हणजे गोडाचे पदार्थ दिलेले आहेत. पुढे आहे मराठी झटका. मराठी झटका म्हणजे इथे महाराष्ट्रीयन हॉटेल हे आहे आणि महाराष्ट्रीयन हॉटेल्समध्ये असे एकदम वेगवेगळे चमचमीत असे स्पायसी पदार्थ आपण ज्याला म्हणतो तिखट असे, हे मराठी झटका म्हणून वेगळे वेगळे. तर झुणका भाकर विथ ठेचा, तुम्हाला माहिती आहे झुणका भाकर म्हणजे बेसन पिठलं आपण म्हणतो त्याला, आणि ठेचा पण मिळणार आहे, मिरच्यांचा ठेचा असतो तो, त्याची प्राईस आहे नाईंटी रुपीज. नंतर मटकी उसळ मिळणार आहे फोर्टी रुपीजमध्ये. पुढे आहे भरली वांगी फोर्टी रुपीजमध्ये, बटर म्हणजे लोणी दहा रुपयात आणि दही वाटी म्हणजे दह्याची वाटी त्या भाकरीसोबत खायला ती वीस रुपये म्हणजे ट्वेंटी रुपीजला मिळणार आहे. पुढे आता आपण पाहूयात उपवास स्पेशल काय आहे बरं. तर उपवासासाठी आपण नेहमी खातो तो साबुदाणा वडा, तो फिफ्टी रुपीजचा त्याची प्राईस आहे. नंतर साबुदाणा खिचडी फोर्टी रुपीजला मिळणार आहे आणि पुढे उपवास कचोरी जी आहे ती फिफ्टी रुपीजची आहे. तर अशा प्रकारे हे पूर्ण मेनू कार्ड आपल्याला इथे दिसत आहे. तर आता या मेनू कार्डवरून आपण पुढचे खालील प्रश्न काही दिलेले आहेत ते प्रश्न आता पाहूयात. बघा बरं, पहिला प्रश्न काय आहे? First first question is guess the meaning of menu card. म्हणजेच काय, तर मेनू कार्डचा या शब्दाचा अर्थ काय आहे ते तुम्ही विचार करून सांगा. सांगा बरं, मेनू कार्ड म्हणजे काय, तर आपण पाहूयात.
Menu card is a list of dishes that can be served at a meal. म्हणजे जेवण्याकरिता वाढल्या जाऊ शकणाऱ्या अन्नपदार्थांची यादी असलेले पत्रक म्हणजेच मेनू कार्ड होय. Second question is, what is the purpose of a menu card? म्हणजे मेनू कार्ड देण्याचा उद्देश काय असतो बरं? त्याचं आन्सर आपण असं लिहूयात. A menu card helps the customers to choose and order the food items. म्हणजेच मेनू कार्ड आपल्याला किंवा कस्टमरला मदत करते कशासाठी बरं? तर चूज अँड ऑर्डर, म्हणजे बघायचं आणि त्यातील कोणकोणते आपल्या पदार्थ हवे आहेत ते निवडायचे आणि ऑर्डर द्यायची हॉटेलच्या वेटर्सला. मेनू कार्ड आपल्याला काय मदत करते, कशासाठी मदत करते? तर कस्टमर्सला ते फूड आयटम्स जे असतात ते सिलेक्ट करायचे, चूज करायचे आणि त्याप्रमाणे ऑर्डर द्यायची, यासाठी मेनू कार्ड असते. Third question is, is this menu card in English or Marathi? Discuss. बघा, तुम्हाला चर्चा करायला सांगितलेले आहे की वरील जे मेनू कार्ड आहे ते इंग्लिशमध्ये आहे की मराठीत आहे. तर आपण इथे जर पाहिलं मुलांना, तर मेनू कार्ड मध्ये काही शब्द हे, काही वर्ड्स हे इंग्लिश आहेत तर काही वर्ड्स मराठी आहेत. The menu card, याचा आपण आन्सर असं लिहूयात की the menu card is in English script. English script आहे, लिपी त्याची इंग्लिश आहे. But the names of almost all food items are in Marathi. म्हणजे जवळपास जवळपास सर्व मेनू जे आहेत किंवा फूड आयटम्स आहेत त्यांची नावं मराठीमध्ये आहेत, असं याचं उत्तर येईल. List at least five English and five Marathi words from the card separately. बघा, इथे काय सांगितलेलं आहे, इंग्लिश वर्ड आपल्याला लिहायला सांगितलेले आहेत आणि पाच मराठी वर्ड्स पण. मग फर्स्ट आपण इंग्लिश वर्ड्स लिहूयात. इंग्लिश वर्ड्स आहेत मेनू कार्डमधले regular, vegetables, deluxe, sweets, soup आणि बटर. आता मराठी वर्ड्स पाहूयात. मसाला भात, पुरणपोळी, भरली वांगी, कोशिंबीर, मटकी उसळ आणि झुणका भाकर. भरपूर आहेत तसे मराठी वर्ड्स, पण इथे पाच, ॲटलिस्ट पाच लिहायला सांगितलेत म्हणून आपण हे शब्द इथे, हे वर्ड्स आपण इथे लिहिलेले आहेत. सेकंड जो क्वेश्चन आहे तो बघूयात. इथे क्वेश्चन सांगितलेला आहे की imagine that you have open a hotel in the following places. प्लेसेसची नावं दिलेली आहेत दहिवाडी, नागपूर, बेंगलुरू, लंडन. आता त्यातील उपप्रश्न आहे, सब क्वेश्चन आहे first, which language or languages and script or scripts will you use on your card each of these places? म्हणजे ह्या प्रत्येक जे वर दिलेले शहराची नावं आहेत किंवा गावांची नावं आहेत, त्या गावांच्या नावानुसार तुम्ही कोणते लँग्वेज किंवा भाषा म्हणजेच आणि स्क्रिप्ट्स म्हणजेच लिपी किंवा लिप्या वापर लिपींचा वापर करतील ह्यावरील शहरांमध्ये जर तुम्ही हॉटेल ओपन केलं तर. तर त्याचं उत्तर असं आपण लिहूयात. सिटीज लिहून घेऊयात आधी, नंतर दुसऱ्या कॉलममध्ये लँग्वेजेस आणि पुढे लिहूयात स्क्रिप्ट्स. आणि अशा प्रकारे बघा, दहिवाडीमध्ये आपण जर हॉटेल ओपन केलं तर तेथील आपण आपली लँग्वेज असेल मराठी, बरोबर की नाही? नंतर स्क्रिप्ट असेल मराठीची देवनागरी लिपी. बघा, हिंदी आणि मराठी जी आपण लिहितो किंवा बोलतो त्याची स्क्रिप्ट म्हणजे लिपी कोणती असते? ती देवनागरी असते. म्हणून मग दहिवाडीमध्ये आपण स्क्रिप्ट देवनागरी असेल. पुढे आहे नागपूर. आता नागपूरमध्ये जर आपण हॉटेल ओपन केलं मुलांना तर तेथील लँग्वेज मराठी, हिंदी आणि उर्दू असेल. बघा, मराठी तर आपली महाराष्ट्रात नागपूर आहे म्हणून मराठी लँग्वेज आपण यूज करणार. तसेच नागपूर हे छत्तीसगड, मध्य प्रदेशांच्या बॉर्डरला लागून आहे, त्यामुळे तिथे आपण हिंदीही भरपूर बोलली जाते, त्यामुळे आपण तिथे हिंदी लँग्वेजही यूज करणार आहोत. नंतर उर्दूसुद्धा. मग त्या त्या ह्या तिन्ही लँग्वेजेसची स्क्रिप्ट काय असणार आहे तर देवनागरी. मराठी आणि हिंदीसाठी देवनागरी लिपी आणि उर्दूसाठी उर्दू किंवा अरेबिक आपण ज्याला म्हणतो ती लिपी आपण इथे यूज करणार आहोत, म्हणजे स्क्रिप्ट यूज करणार आहोत. पुढचा जो जे शहर आहे ते आहे बेंगलुरू. बेंगलुरू कुठे येते? बरोबर, कर्नाटक राज्याची राजधानी काय आहे? बेंगलुरू. मग कर्नाटक राज्यामध्ये जर बेंगलुरू असेल तर आपण लँग्वेज कोणती यूज करणार सांगा बरं? बरोबर, कन्नडा, कन्नड लँग्वेज. आणि तिथे इंग्लिश ही जास्त प्रमाणात चालते, त्यामुळे मग बेंगलुरूमध्ये जर आपण हॉटेल ओपन करणार असू तर तेथे लँग्वेजेसमध्ये कन्नड आणि इंग्लिश हे आपण तिथे लिहूयात. पुढे त्यांची स्क्रिप्ट कोणती असणार आहे तर कन्नडची स्क्रिप्ट कन्नडच आणि इंग्लिशची स्क्रिप्ट इंग्लिशमध्येच. पुढे जर लंडनमध्ये म्हणजे अब्रॉड जर आपण आपलं हॉटेल ओपन करणार असू तर तेथील लँग्वेज असणार ऑब्व्हियसली कोणती असणार? येस, इंग्लिश, आणि स्क्रिप्टसुद्धा इंग्लिश. तर हे असं आपण त्याचं उत्तर लिहूयात. पुढचा जो उपप्रश्न आहे तो आहे, you want to appoint staff in your hotel, what languages do they need to know? बघा, जर इथे काय प्रश्नाचं प्रश्नाचा अर्थ आहे की तुम्ही जर स्टाफ तुमच्या हॉटेलमध्ये अपॉइंट करणार असतील तर तो स्टाफ त्यांना कोणती भाषा अवगत असणे गरजेचे आहे असं इथे सांगितलं आहे. तर आपण त्याचं उत्तर असं लिहूयात, the regional languages and Hindi and English. बघा, स्टाफ आपण ज्या राज्यात किंवा ज्या जिल्ह्यात किंवा ज्या देशात ओपन म्हणजे हॉटेल ओपन करणार आहोत तेथील स्टाफला तिथल्याच रिजनल लँग्वेज म्हणजे प्रादेशिक भाषा त्या यायलाच हव्यात.
आणि हिंदी, जर भारतामध्ये कुठे आपण जर हॉटेल ओपन केलं तर हिंदी मस्ट आहे आणि त्यानंतर इंग्लिश, या तीन भाषा त्या स्टाफला येणे गरजेचे आहे. नंतर थर्ड क्वेश्चन आहे, design a menu card for your hotel offering food items of your choice. Invent fancy names for your dishes. काय सांगितलं बघा, डिझाईन अ मेनू कार्ड म्हणजे तुमचं आता हॉटेल आपण ओपन करणार आहोत तर आपल्याला मेनू कार्ड हे कंपल्सरी डिझाईन करावं लागणार आहे. मग ते डिझाईन करताना त्यामध्ये जे आपण फूड आयटम्स लिहिणार आहोत तर त्यांचं त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही फॅन्सी नेम्स द्या तुमच्या डिशेससाठी वेगवेगळ्या प्रकारचे. आत्ताच आपण मेनू कार्ड जे पाहिलं त्याच्यामध्ये बघा त्यांनी काय लिहिलं, मराठी झटका. मग अशा ज्या ज्या रिजनल लँग्वेजेसचे जे काही वैशिष्ट्यपूर्ण असे शब्द आहेत ते आपण त्यात लिहून त्या फॅन्सी नेम्स देऊन त्या डिशेसला त्या पॉप्युलर करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला एक स्वतः मेनू कार्ड डिझाईन करायचं आहे.